नमस्कार. आज आपण अतिशय संवेदनशील अशा विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. हा विषय मांडताना हृदयात खूप वेदना आहेत. अश्रूंचा जरी भार नसतो, परंतु वेदनेचा भार खूप मोठा असतो. हा वेदनेचा भार सहन करत आज मी आपल्यासमोर मन मोकळं करत आहे. कोणाशी तरी बोलावं म्हणून आज मी मन मोकळं करत आहे, कारण ज्या घटनेबद्दल आज मी चर्चा करणार आहे त्या घटनेसंदर्भात मी ना त्या मुलीच्या वडिलांना भेटू शकत ना त्या मुलीच्या आईला भेटू शकत, कारण ज्या बापाने मुलीला लग्न लावून तिला संसारी तिला सासरी पाठवण्याचे स्वप्न बघितलेले असते, त्या बापाने आज त्या मुलीला खांदा देऊन त्याच्या स्वप्नांवर पाणी फिरलेलं आहे. ही घटना आहे मालेगाव तालुक्यातील आजंग गावातील एका भाविका महाले म्हणून एका आठ वर्षाच्या निरागस चिमुरडीची. दोन तीन दिवसापूर्वी तिचं रात्री मध्यरात्री तिचं अपहरण करून एका नराधमाने तिच्यावर तिला मारहाण करून तिला मारून टाकून अमानुषपणे तिची हत्या करून तिला विहिरीत फेकून दिलं. तसं बघायला गेलं तर आठ वर्ष हा जो वय आहे हे काही कटकारस्थानांचं किंवा कुठल्याही रागद्वेषाचं वय नसतं, परंतु कुठल्या तरी सुडापोटी किंवा विकृत मानसिकतेपोटी हा गुन्हा घडलेला आहे. म्हटलं जातं की पापाचा द्वेष करा, पाप्याचा नव्हे, परंतु अशी जी घटना कायमस्वरूपी घडत असतात ही आपल्या परिसरात घडली म्हणून आपल्याला माहिती आहे, परंतु आज भारतात, महाराष्ट्रात अशा अनेक स्वरूपाच्या घटना घडत असतात. प्रामुख्याने सांगता येईल अशा निर्भया हत्याकांड, त्यानंतर कोपर्डीच्या ताईचा हत्याकांड, त्यानंतर पुण्यात आत्ता एक एम पी एस सीची परीक्षा पास झालेली जी मुलगी होती तिचंसुद्धा तिच्या मित्रांनी हत्या केल्याचं प्रकरण हे आत्ता ताजं ताजंच आहे. भारताला स्वातंत्र्य मिळून जवळपास पंच्याहत्तर वर्ष झालेली असताना सुद्धा आज भारतातली स्त्री, भारतातली मुलगी आज रस्त्यावर मोकळेपणाने फिरू शकत नाही. हे अपयश नेमकं कोणाचं म्हणायचं? आज सर्वत्र स्त्री सबलीकरण, स्त्री शक्तीचा नारा दिला जातो, स्त्रियांना आरक्षण दिलं जातं, अनेक स्त्रियांसाठी योजना सरकारने आणलेल्या आहेत, परंतु जर स्त्रीच आज बाहेर जगात सुरक्षित नसेल तर ह्या सुविधा घेऊन स्त्रियांनी करायचं तरी काय, हा प्रश्न संपूर्ण समाजातील स्त्रियांना, मुलींना व त्यांच्या पालकांना व त्यांच्या कुटुंबियांना पडत आहे.
पालकांमध्ये अतिशय भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे, कारण आपल्या मुलींना वाढवायचं तरी कसं? कारण मी सुद्धा आणि माझ्याबरोबर अनेक पालकंसुद्धा मुलींचे बाप आहेत, त्यांनासुद्धा या घटनेचं गांभीर्य आणि या घटनेची तीव्रता माहिती आहे. कारण ह्या मुलीच्या बाबतीत जी घटना घडली याच्यामुळे पालकांमध्ये खूप घबराट व खूप अशी बेचैनी अशी तयार झालेली आहे. यात सर्वप्रथम पोलीस प्रशासन व सरकार व शासन हे सर्व दोषी आहेत असं आपण म्हणूयात. आज एका ह्या संदर्भात एका संशयिताला अटक झाली आहे आणि त्याच्यात गुन्हा चालवला जाईल, अनेक जाबजबाब होतील, कदाचित तो ह्या प्रकरणातून सबळ पुरावा पुराव्याअभावी निर्दोषसुद्धा सुटेल. परंतु असं बोलणं जाहीररित्या योग्य होणार नाही की अशा गुन्हेगारांना तात्काळ चौकात उभं राहून दगडाने ठेसून मारण्याची शिक्षा दिली गेली पाहिजे, तरच अशा प्रकारांना आळा बसेल वा अशा विकृत मानसिकतेला जरब बसेल. यात बऱ्याच पालकांची सुद्धा चुकी आहे. तसं बघायला गेलं तर जो हा संशयित आहे हा सुद्धा कोणाचा तरी मुलगा असेल, याचे सुद्धा कोणीतरी पालक असतील, परंतु वेळीच ह्या अशा प्रवृत्तींना, अशा विकृतींना खतपाणी घातल्यामुळे हा विकृत वर्ग आज एक समाजात वावरतो आहे, समाजात तयार झालेला आहे. पालकांनी आपला मुलगा कुठे जातो, काय करतो, कोणासोबत राहतो याची सुद्धा वेळोवेळी चौकशी केली पाहिजे व त्याच्याकडे चौकसपणे लक्ष ठेवले पाहिजे, तरच इथून पुढे येणारा जो समाज आहे, येणारा जो वर्ग आहे, येणारे जे जे आत्ता जे मुलं आहे जे पुढे जाऊन मोठे होतील यांच्यामध्ये विकृती कमी प्रमाणात राहील. प्रत्येक शाळेमध्ये एक प्रार्थना म्हटली जाते, प्रत्येक शाळेमध्ये सकाळी सकाळी प्रार्थना म्हटली जाते की मानसाने मानसाशी मानसा सम वागणे. ही प्रार्थना नुसती सकाळी परिपाठापुरता मर्यादित न ठेवता ही प्रार्थना आत्मसात करण्याची सर्वांनाच गरज आहे, कारण ही सर्वांनीच प्रत्येकाने शाळेत ही प्रार्थना म्हटलेली आहे. म्हणून ह्या प्रार्थनेचा जर योग्य व्यवस्थितरित्या ही जर आत्मसात केली तर कदाचित अशा प्रकारांना, अशा विकृतींना आळा बसेल, आळा बसण्यास मदत होईल. भाविकाताईला एवढे बोलून इथेच थांबतो आणि भाविकाताईला खूप मनपूर्वक आदरांजली वाहतो आणि तिच्या आत्म्यास शांती मिळो अशी प्रभू चरणी प्रार्थना करतो आणि इथेच थांबतो.